श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेवेकऱ्यांनो, परमपूज्य गुरुमाऊली आपल्या हितगुजमधून नेहमी सांगतात, सर्व माता भगिनींनी दारासमोर रांगोळी का काढावी? सेवेकऱ्यांनो, यामागचं कारण असं आहे, घराबाहेर दररोज रांगोळी काढल्यामुळे घर व आपला परिसर सुशोभित तर दिसतोच, परंतु रांगोळीमुळे दूषित कंपनांपासून होणाऱ्या परिणामास आळा घालण्यास मदत होते. बाहेरून कोणीही आले तर पहिल्या त्या व्यक्तीची नजर घराबाहेर काढलेल्या रांगोळीवरती पडते, मग दारावरती, नंतर घरामध्ये पडते. रांगोळीमध्ये आपल्या नजरेत असलेल्या अशुभत्व शोषण्याची क्षमता असते, त्यामुळे घरामध्ये अशुभ शक्ती उंबऱ्याच्या बाहेरच स्थिरावते, घरामध्ये सहसा प्रवेश करू शकत नाही. म्हणून प्रत्येकाच्या घरासमोर, दारासमोर रोज सकाळी रांगोळी काढावी. त्याचप्रमाणे सेवेकऱ्यांनो, वारांप्रमाणे रांगोळी सेट जवळील श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रात उपलब्ध आहे. म्हणजे सोमवारी, मंगळवारी वारानुसार कोणती रांगोळी काढावी हे त्या सेटमध्ये दिलं आहे. सेवेकऱ्यांनो, ही सदरची सर्व माहिती आपल्या केंद्रातल्या ग्रुपला आली, जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. सेवेकऱ्यांनो, लवकरात लवकर तुम्ही आपल्या जवळच्या केंद्रात जाऊन तो रांगोळी सेट घ्यावा व सदरची सेवा रोज करावी. सेवेकऱ्यांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.